नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
भंडारा उधळत विकसित भारत संकल्प यात्रेचे जेजुरीमध्ये स्वागत. जेजुरी नगर परिषद पालखी मैदान येथे भंडाऱ्याची उधळण करीत विकसित भारत संकल्प यात्रेचे स्वागत करण्यात आले. जेजुरी नगर परिषदेच्या वतीने आणि विकसित भारत संकल्प यात्रेच्या अनुषंगाने विविध शासकीय योजनांची माहिती देणाऱ्या चित्रफित रथाचे उद्घाटन जेजुरी नगर परिषद मुख्याधिकारी चारुदत्त इंगोले यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा उद्योग अधिकारी सतीश खरात, आकाशवाणी पुणेचे सुरवेश आणि कुलकर्णी साहेब, तसेच ग्रामीण रुग्णालयाचे आरोग्य सहाय्यक V S More, A K Shinde, भाजपाचे गणेश भोसले, भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य अलका शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. स्वच्छ भारत, पी एम स्वनिधी, घरकुल आवास योजना, ग्रामीण रुग्णालय, आयुष्यमान भारत योजना, उज्ज्वला गॅस या योजनांचे स्टॉल लावण्यात आले. त्यावेळी विविध योजनांबाबत लाभार्थी यांना मार्गदर्शन करण्यात आले. पदाधिकारी आणि सर्वपक्षीय पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यांच्यासह कार्यक्रमाला सेना जेजुरी शिवसेनेचे विठ्ठल सोनवणे, शहर फेरीवाला समिती सदस्य लतीफा मनेर, जयश्री रोमन, जाणीव होकर संघटना अध्यक्ष निलेश भुजबळ, अखिल भारतीय ग्राहक पंचायत पुरंदर तालुका अध्यक्ष प्रसाद अत्रे, जेजुरी शहर अध्यक्ष गणेश भोसले, सरचिटणीस विक्रम माळवतकर, सरचिटणीस चंद्रकांत जगताप, महिला आघाडीचे अध्यक्ष उमाताई कुंटे, महिला पुरंदर तालुका अध्यक्ष मंगल पवार, ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर अजय क्षीरसागर, निलेश शेजवळ, पूजा यादव, नगर परिषदेचे राजेंद्र गाढवे, बाळू खोमणे, वंदना चिव्हे, सोनल गवते, अमर रणवरे, गणेश गरुड, शुभम लाखे, जयदीप लाखे तसेच सी एस सीच्या सीमा माने यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले होते. यावेळी जेजुरी शहर उपाध्यक्ष विजय पवार, गीता यादव घोडके, छाया तांबे, विविध राजकीय व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी यावेळी प्रधानमंत्री स्वनिधी लाभार्थी बचत गटाच्या पदाधिकारी सदरील कार्यक्रमाला उपस्थित होत्या. यावेळी विकसित भारत संकल्पनाची शपथ नागरिकांनी घेतली. यावेळी विकसित भारत संकल्प यात्रेनिमित्त विविध शासकीय योजनांची माहिती देणारे चित्रपट दाखवण्यात आले. अनेक लाभार्थ्यांनी नावे नोंदवून लाभ घेतला, तसेच ज्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घेतला त्यांची मुलाखत सुद्धा घेण्यात आली. Swaraj Darshan न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी जोंबाडे, जेजुरी.
दोन महिने दोन वर्ष मी घरी बसून होते, धंदा पाणी काही नव्हता आणि धंदा पाणी नसताना मग मी घरात बसून माझं काहीही चालत नव्हतं. तर त्याच्यानंतर मला दहा हजार रुपये मोदी सरकारने दिले नगरपालिकेतर्फे आणि नंतर ते फेडले, त्याच्यावर धंदा उत्पन्न चांगला झाला आणि वीस हजार रुपये मी नंतर परत घेतले, ते परत वीस हजारही फेडले आणि आता मला पन्नास हजार रुपये मिळालेले. मला उज्ज्वला गॅस सुद्धा मिळालेला आहे. ह्या <clears throat> योजनेत सर्वांनी यावं, महिलांनी यावं.
एकत्र व्हावं अशी माझी इच्छा आहे. या मोदी सरकारने फार सहकार्य केलेले आहे आणि ह्या सरकारात जे काय मोठमोठ्याले लोक आहात त्या लोकांपैकी यांचे मी आभार मानते, नगरपालिकेचे आभार मानते आणि बडोदा बँकेचे सुद्धा मानते आणि सर्वांचे आभार.
मला जेजुरी नगरपालिकेमधनं शहरी आवास योजनेचा घरकुलचा लाभ मिळाला होता आणि मी दोन हजार एकोणीसमध्ये घरकुलसाठी फाईल हे केली होती आणि दोन हजार एकोणीसमध्येच माझी फाईल मंजूर होऊन आता सध्या मी माझ्या घरामध्ये राहत आहे. त्यामुळे जेजुरी नगर परिषद आणि भारत सर मोदी सरकारचे मी आभार मानत आहे. धन्यवाद.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.